धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. माजी सैनिकांतर्फे धुळ्यात महार रेजिमेंटचा 84वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नाने 1 ऑक्टोबर 1941 रोजी स्थापना झालेली युद्ध रणक्षेत्र पदकांनी सन्मानित शूरवीरांची महार रेजिमेंटचा 84वा स्थापना दिवस माजी सैनिकांतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यश सिद्धी माजी सैनिक सेवा संघ, महार रेजिमेंट धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव यांच्यातर्फे वर्धापन दिवस शहरातील शिवतीर्थाजवळील जिल्हा सैनिक बहुउद्देशीय हॉल येथे पार पडला. प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. सकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या स्मारकाला माल्यार्पण करून माजी सैनिकांकडून मानवंदना देण्यात आली. तिथून रॅलीला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर रॅली आग्रा रोड, कराचीवाला खुंट, जुनी महानगरपालिका मार्गे संतोषी माता चौकातील शहीद अब्दुल हमीद यांच्या स्मारकाला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात भारतीय सेनेतील खानदेशातील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच शहीद जवानांच्या वीरपत्नींचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी सैनिक यश सिद्धी सेवा संघाचे भीमराव बोरसे, रविकांत खंडारे, रोहिदास बैसाने, राजेंद्र दाभाडे, आत्माराम वाघ, साहेबराव जाधव, रामचंद्र जाधव, सुभाष सूर्यवंशी, बंधन मोरे, मधुकर अहिरे, गंगाराम निकम, नंदकुमार जगताप, संजय रणदिवे, सुरेश निकम, दगा निकम, गोकुळ शिरसाट, रमेश थोरात, आकाश अहिरे यांच्यासह जळगाव, नंदुरबार, धुळे, नंदुरबार, नाशिकमधील माजी सैनिक उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासेलची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.